बांध वर जायला डायरेक्ट. भरपूर येत्या तिकडे गेलाय त्या. मित्रांनो, आज भरपूर असा चाईचा मोर सापडलाय आपल्याला. तुम्ही पाहू शकता गुड्डू कसा काढून राहिले त्याला.
खूप मोर गवसलेला आहे आता आम्हाला. आणि काळू बाळूला स्पेशल भाजी जाणार आहे घरी.
हे पाहू शकता तुम्ही.
बाळ्या, निवडून घेशील ना बरोबर? निवडून घेशील ना घरी? किती भाजी होती
अरे बाबा, 2-4 भाज्या होतील रे, भरपूर आहे.
वाटलं तर खाली गेला का बाय त्याला निवडून लागत होती का? घरी गेला का मग त्याला वाटलं.
हा, खूप असा मोर सापडलाय मित्रांनो, या पाहू शकता तुम्ही.
दोन पण सकाळी बघा एवढा मोर सापडलेला आहे.
हे काय लय आता रे,
एवढं आपल्याला वरून काढायला
एवढं लय होईल त्या.
तेवढ्या
हे काय बारीक आहे, या लय होईल भाजी याची. तुमच्या दोघांपुरती भात झाली ना का? तू नाही खात?
ते चांगलं राहते.
चांगलं राहत आहे उलट.
ते कवर निवडायचं कवर त्याला देऊन आपण पाहू बुवा जाऊ
त्या दिवशीच भाजी करली होती.
घरी. काळी काळी भाजी होती भाजी
भाजी अशी मस्त होते कांदा बिंदा टाकून.
खाऊन घ्यायला
हा, जशी अंड्याचीच भाजी मित्रांनो.
एकदा खाशाल तर परत येशाल मित्रांनो. एवढ्या काढू ना
मित्रांनो, काढायला काय नाही आणले आम्ही, शेंग आलतो. फिरता फिरता दिसले या गुड्डूला, मग काढले आम्ही.
एकच मोकळा आम्ही काढायचा प्रयत्न चालू आहे आणि काढून पण झालेले आहे.
हा, काढून पण नीट नीट घे.
येऊ का तेवढा वरून?
हे पाहू शकता भरपूर मोर सापडलाय. अजून काढायचा प्रयत्न करू राहिला गुगू. रानभाज्या मित्रांनो आवश्यक खावा. काय रे करून आम्ही जाणार आहे काली.
भाजी पण काढायला खूप भाजी पण भेटते. आणि इथे आम्ही कड्याखाली पण तुम्हाला थोड्या वेळानं आम्ही कडा पण दाखवू शकतो.
भरपूर.
इथे पुढे कडा पण आहे.
आले तर हे पाहू शकता इकडे निवडलंय.
तुम्हाला सर्व निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला परत मित्रांनो ह्या रानभाज्या कुठे भेटते नाही, अवश्य रानभाज्या खावा. आणि ह्याच भाज्या जर.